शेगावचे श्री गजानन महाराज यांच्या मूळ पादुका मुंडगाव येथे असतात. त्या मुंडगाव गावातून श्री राकेश कापशीकर कोल्हापूर यांच्या विनंतीवरून या पादुका कोल्हापूर येथे भक्तांच्या दर्शनासाठी आणण्यात आलेल्या आहेत. त्याची माहिती त्या संस्थांचे प्रमुख आपल्याला देत आहेत.
जय गजानन, श्री गजानन. श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव आणि मी एक श्रींचा निस्सीम भक्त, श्रींचा चरणरज. आज कोल्हापूर या शहरात येण्याचे कारण असे की श्री राकेशजी कापशीकर आणि त्यांचा बराचसा भक्तगण श्री गजाननाच्या पादुका चरणाशी बराचसा जुडलेला आहे आणि कोल्हापूरचे बरेचसे भक्त श्री गजानन महाराजांच्या चरण पादुकांचे दर्शन घेण्याकरता मुंडगाव ग्रामी येत असतात आणि येतात. भक्तांचा बराचसा कोल्हापूरचा कोल्हापूरवरून येणारा ओघ वाढलेला आहे आणि भक्तांच्या आग्रहास्तव कोल्हापूर निवासी गजानन भक्तांना श्रींच्या पादुकांचे दर्शन व्हावे, स्थानिक दर्शन व्हावे या हेतूने श्री कापशीकर दादा आणि त्यांची श्री गजानन महाराज सेवा समिती यांच्या विनंतीवरून श्री गजानन महाराज पादुका संस्थानचे अध्यक्ष श्री विलासरावजी बहादुरे आणि त्यांचे सहकारी सर्व विश्वस्त या मंडळांनी श्री कापशीकर दादा आणि श्री गजानन सेवा समिती कोल्हापूर यांच्या विनंतीवरून सर्व भक्तांना श्रींच्या चरणपादुकांचा दर्शनाचा लाभ व्हावा याकरिता या उद्देशाने, या उदात्त हेतूने या कोल्हापूर शहरात श्रींच्या प्रासादिक पादुका, मूळ पादुका आज भक्तांच्या दर्शनाकरता आलेल्या आहेत.
आलेलं
तरी तरी मी सर्व भक्तगणांना विनंती करतो की श्रींच्या या भव्य दिव्य अशा प्रासादिक आणि मूळ पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय गजानन.
माझं नाव दीपक महादेवराव सापदारे.
मोठ्या ना
माझं नाव दीपक महादेवराव सापदारे, मुंडगाव. आम्ही संत श्री गजानन महाराज पादुका संस्थानमधून इथं द दर्शनाच्या लाभाकरिता पादुका घेऊन आलेलो आहो, श्रीयुत राजेश भाऊ कापसे यांच्या घरी.
तुम्ही घ्या, तुम्ही माझं पण येईल थोडंसं विचारा. हां, तुम्ही तुम्ही सांगितलेलं आहे, तुमचं नाव सांगा.
तिथनं सांगा,
मोठ्यानं फक्त ऐकू येईल असं त्या.
मोठ्यानं जरा सांगा.
दादाराव ज्ञानदेव खोकले, मी मुंडगावरून आलेलो आहो गजानन महाराज पादुकांसोबत.
प्रशांत आकोदे, मुंडगावरून आलो गजानन महाराज पादुका संस्थानमधून. आमचे कापसे सर यांच्याकडे श्रींच्या मूळ पादुका आलेल्या आहेत, तरी सर्व भावी भक्तांनी दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
संतोष शेवतकर, मुंडगाव, पादुकांसोबत आलेला.
मी पुरुषोत्तम भारसाकळे, मुळगाववरून आलेला पादुका संस्थान मुंडगाव, त्यांची सेवा करत असतो.
तालुक्यावरून आलेले सगळ्यांचे सांगा.
हो, धन्यवाद.
नाव सांगते.
माझे नाव रुद्र दीपक सागदे. आम्ही गजानन महाराज पादुका संस्थान यांचे दिंडी सोहळा संघ आलेला आहे. धन्यवाद.
बंद कर.